झटपट कांदा बटाटा पोहे. घरच्या घरी झटपट आणि चविष्ट आज बनवूया खास महाराष्ट्रीयन कांदा बटाटा पोहे. साहित्य: जाड पोहे, कांदा, बटाटा, हिरवी मिरची, मोहरी, जिरे, कढीपत्ता, हळद, मीठ, साखर, तेल, लिंबू आणि कोथिंबीर. पोहे पाण्याने हलकेच धुवून पाणी निथळून बाजूला ठेवा. कढईत तेल गरम करून मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि हिरवी मिरची घाला. कांदा गुलाबी होईपर्यंत परतवा. बटाटा हळद घालून झाकण ठेवा. आता पोहे मीठ आणि थोडी साखर घालून हलक्या हाताने मिसळा. दोन तीन मिनिटे झाकण ठेवून वाफ द्या. फिनिश टच: गॅस बंद करून लिंबाचा रस आणि कोथिंबीर घाला. गरमागरम कांदा बटाटा पोहे तयार. सेव किंवा डाळिंब दाण्यासोबत अजूनच भारी. रेसिपी आवडली तर लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.